गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आजचा ब्लॉग असणार आहे, माझी चुलत बहीण आहे तर तिचं ठरलेलं आहे लग्न आणि लग्नाच्या आधी आमच्या इकडे पद्धत आहे नवरीला किंवा नवरदेवाला गोड जेवण करण्याची. तर तिला माझ्याकडे मी गोड जेवणासाठी बोलवलेलं होतं, तर त्यासाठी रेसिपी करणार आहे मसाल्याची बटाट्याची भाजी, त्यानंतर मसाले पुलाव आणि पुरी. तर या ठिकाणी बटाटे लावून घेतलेले आहे आणि जे खोबऱ्याचा खीस, लसूण, अद्रक, दोन तीन काजूचे तुकडे हे सर्व या ठिकाणी मिक्सरमध्ये बारीक असं वाटण जे आहे तर ते वाटून घेणार आहे.
आणि बटाटे जे
लावले आहे तर फक्त एकच सिटी होऊ द्यायची आहे बटाट्यांची, कारण अधर कचवटच ते बटाटे जे असतात तर ते शिजवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी छान असं बटाटे एका सिटीमध्ये शिजवून घेतलेले आहे आणि जे वाटण आहे तर ते मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. त्यानंतर गॅस रिकामा होता, म्हटलं इकडे दूधसुद्धा गरम करून घ्यावं, एका कामामध्ये दोन कामं होत असतात. तर तेल आता छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये ती सर्व पेस्ट घातली. त्यानंतर त्यातच कांदा घालून द्यायचा आहे. कढीपत्ता देखील मी त्यात बारीक करून घेतला होता. वरतून वाटला कोणाला तर वरूनसुद्धा तुम्ही टाकू शकतात. एक दोन मिनटं परतवून घेतलं आणि आपलं जे एक्स वाय झेड सर्व मसाले होते, तिखट, धना पावडर, जिरा पावडर ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये शिजवलेले जे बटाटे आहे तर असे बघा जाड मोठे बारीक करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे पाणी टाकून घेतलेलं आहे. अशी भाजी तयार.
काय त्याचा विचार मी तुला सांगते. हा, बर्थडेचं काय भेटलं गिफ्ट? जे मागितलं होतं त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स मागत होती, काहीच नाही भेटलं.
तर खूप दिवसातून भेटलो आणि छान अशा गप्पा रंगल्या बहिणी बहिणींच्या. आणि श्लोकचं चाललं आहे, मावशी काही माझ्यासोबत गप्पा मारत नाही आहे. तर या ठिकाणी पुलाव करण्यासाठी उभा बटाटा, वांग, टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. सर्व तेलामध्ये असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये धुवून तांदूळ टाकून दिला. त्याच्या आता तीन शिट्या काढून घ्यायच्या आहे.
एक्झाम्स कधीपर्यंत आहे?
आणि इकडे रंगलेल्या आहे यांच्या गप्पा, बघूयात आता काय सुरू आहे गप्पा.
मिक्स नाही करायचं ते.
मिक्स होतं ऑलरेडी. मी नाही केलं मिक्स. हे मिक्स्ड होतं कलर. मी नाही केलं. हे ऑलरेडी मिक्स्ड होतं. You can separate it out.
me तुम्हाला Butterfly बनवून दाखवू?
काय? बटरफ्लाय?
बटरफ्लाय बनवून दाखवू तुम्हाला?
हो, बनव की. Butterfly, butterfly. Extract from the info.
तर या ठिकाणी मस्त तरीची अशी भाजी जी आहे बटाट्याची ते तयार झालेली आहे. नंतर मसाले पुलाव आणि गोडमध्ये आणलेला आहे श्रीखंड आणि पुरी. तर रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
ही आमची नवरी.